नमः दुःखाय वट्याय नमः विद्याय जप्याय नमः मेत्राय विद्याय नमः।
जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खापरखेड या गावी आलेलो आहोत आणि येण्याचं कारण असं आहे की गुरुदत्त जयंती आहे आणि जयंती निमित्त भरगच्च धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व गावातील अपडेट आम्ही या ठिकाणी यात्रा महोत्सवाचे आम्ही तुम्हाला देतोय की महाप्रसाद या ठिकाणी सुरू आहे. आपण बघतोय ही लाकडांची भट्टी आहे. लाकडांच्या भट्टीवर महाप्रसादाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. अनेक हजारो भाविक भक्त या ठिकाणी महाप्रसाद घेत आहेत. का घेत आहेत की गुरुदत्त जयंती निमित्त धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये नवतरुणांनी सुद्धा या ठिकाणी झेप घ्यावी, हाच प्रयत्न या बातमीच्या माध्यमातून आमचे आहेत. गावकरी आपल्या सोबत आहेत. सर, आपलं नाव?
अंकुश पुंडलिक गवळी.
अच्छा, बरं, किती वर्षापासून या ठिकाणी यात्रा भरते?
आता हे 50 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सव सुरू झाला आता यावर्षी.
अच्छा, बरं, कशा कशा पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी राबवले जाते?
आमच्या इथे म्हणजे आमचं गाव छोटंसं गाव आहे आणि छोट्याशा गावात आम्ही जवळपास 50 वर्षापासून सुरुवातीपासून 10 क्विंटलपासून तयारी केली, तर आता 50 क्विंटलची पुरी भाजी बनवून राहिलो आम्ही.
50 क्विंटल.
50 क्विंटलची पुरी.
बरं, अंदाजे या ठिकाणी किती भाविकांना या ठिकाणी प्रसाद वाटला जातोय?
हा जवळपास 15-20 हजार.
15 ते 20 हजार
हा प्रसाद वाटता येतो इथं दरवर्षी.
दरवर्षी.
हा.
पण या प्रसादाच्या माध्यमातून काय या ठिकाणी ही जी यात्रा भरवताय आपण, आज या ठिकाणी गुरुदत्त जयंती आहे, आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रातल्या ज्या मंडळी जी आहेत ती आपल्याला बघतायत, काय संदेश देणार, कशा पद्धतीने आपण धार्मिक आध्यात्मिक क्षेत्राकडे वळावं?
आता इथं आपण जे आमचं तीर्थक्षेत्र आहे दत्तात्रयांचं, सगळ्यांचा जो भाव आहे हा पूर्ण एकरूप झाला इथं. आणि सगळ्या वाटतं नाही मला देवाच्या दर्शनाला जाते, सगळ्यांना असं वाटतं आणि सगळे उत्साहाने इथं येतात. आम्हाला वाटतं यज्ञ मोठा यज्ञ, मग सगळे सगळे उत्साह, सगळे तरुण लहानापासून छोट्यापासून म्हातारे म्हणजे जवळपास 70-80 वर्षापर्यंत जे आहेत ते इथं उत्साहाने येतात आणि आम्हाला त्याच्यात आनंद मिळतोय. सगळे आमच्या एकाजुटीने लहानांना सुद्धा भिडून काम करतात. नाही तर आमच्या आता भाजी असन पुरी असन कधीही करत काम नाही पडत, पण आमचा युवक लहान बालक सुद्धा 8वी 10वीचा बी असला तर तो भाजी बनवून राहिला इथं.
अच्छा
सुंदर अशी भाजी खायचे खात राव, कोणी म्हणतं आम्हाला भाजी द्या आणि कधी माहित नाही राहत की कशी. हे भगवान दत्तात्रयाची कृपा आहे आमच्यावर.
अच्छा, आपण तरुण बांधवांना काय संदेश देणार साहेब की आध्यात्मिक क्षेत्राकडे कसं वळावं?
हे असं वळायला पाहिजेत ना, व्यसनाच्या दूर राहून धार्मिक कार्यात भाग घ्यायला पाहिजे.
अच्छा, बरं, आपलं वय काय?
हा, माझं 40.
बरं, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण MA माझं.
MA झालेले. बरं, MA झालेले असताना सुद्धा या ठिकाणी धार्मिक क्षेत्रामध्ये आपण वावरतायत, पण आजची जी पिढी आहे, युवक आणि युवती भरकटलेल्या अवस्थेमध्ये दिसत आहेत, काय कारण?
Instagram, Facebook, mobile.
Mobile.
नाही, मोबाईलचे दुष्परिणाम सुद्धा आहेत, पण चांगले परिणाम सुद्धा आहेत ना.
चांगले आहे, पण इकडे देवाकडे वळायला पाहिजेत ना मग.
मित्रांनो, हा एक ग्राउंड रिपोर्ट आहे, आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय. अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. तर भाजी आमच्या या ठिकाणी कॅमेरामॅन दाखवत आहे. आता नुकतंच या ठिकाणी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये हे सर्व मसाला, वांगे असतील, हे सर्व टाकलं जाणार आहे आणि चांगल्या प्रकारची सुंदर या ठिकाणी महाप्रसाद बनवले जाणार आहे. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी खापरखेड गावामध्ये आम्ही ठेवतो. या आपलं नाव काय?
रामेश्वर रुपराव गवळी.
अच्छा, बरं, किती वर्षापासून यात्रा भरवत आहे आपल्या गावामध्ये?
50 वर्ष पूर्ण झाले.
बरं, 50 वर्षामधलं नियोजन आजचं या ठिकाणी कसं आहे?
जसं पहिले तसंच आहे.
जसं आहे बरं, काय सांगणार आपण या ठिकाणी, कशा पद्धतीने या ठिकाणी संस्थांनी पुढे जावं, काय संदेश देणार?
हा, तसंच आहे.
आजच्या दिनी गुरुदत्त जयंती आहे, विविध धार्मिक क्षेत्रामध्ये गावामध्ये या ठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काम होत आहेत, कार्यक्रम सुद्धा होत आहेत, कीर्तन असतील, भारुडा असतील, भजन असतील, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतं आम्हाला, चांगलं आहे.
वाटतंय बरं का, लोकांचं नियोजन कसं आहे इथले तुमचे महाप्रसाद वाटण्याचं?
हो, व्यवस्थित आहे. चांगलं करतो लोक नियोजन.
चांगलं आहे.
हा, व्यवस्थित पद्धती करतो. हा हा.
चला, हे सुद्धा या ठिकाणी आहेत. साहेब, आपलं नाव काय?
भरत गुलाबराव गवळी.
अच्छा, आपलं शिक्षण काय झालंय सर?
शिक्षण आमचं ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण नोकरीकडे का वळाला नाही?
नाही, गावालाच नोकरीची आवड नाही, शेतीच्या आवडी, शेतीच्या मातीतले लोक आहे आम्ही, मातीवर प्रेम करणारे लोक आहे.
मित्रांनो, हा सुद्धा आनंद आहे. आमची माती आमची माणसं. मित्रांनो, फक्त नुसतंच म्हटलं जात आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु अंतःकरणापासून जर आपण जर या ठिकाणी ध्येय जर घेतलं तर ते आपण या ठिकाणी पूर्ण करू शकतो, असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
मित्रांनो, भाजी बनवतायत वांग्याची. वांग्याची भाजी कशी बनली पाहिजे हे आपण त्यांच्याकडे या ठिकाणी जाणून घेतोय. साहेब, आपलं नाव काय?
राजू गवळी.
हा?
राजू गवळी.
बरं, किती वर्षापासून भाजी बनवताय?
हे 50 वर्ष झाले.
बरं, काय काय टाकताय त्याच्यामध्ये?
याच्यात सगळं लसूण, तेल, मिरकूट.
बरं, आपण घरी भाजी खातोय तशी भाजी या ठिकाणी ही लागत नाही, त्याच्यापेक्षा चांगली भाजी लागते, कारण काय?
कारण याच्यात देवाची कृपा.
हे सामाजिक काम आहे मित्रांनो. भंडारा म्हणतात त्याला, महाप्रसाद. आणि महाप्रसाद बनवल्यानंतर ती भाजी आहे ती वेगळी असते, हे असं त्यांच्या बोलण्यातून दिसून आलेलं आहे. आपण बघतोय हे सर्व चित्र या ठिकाणी कढई आहे, हे सुद्धा या ठिकाणी आमचे कॅमेरामॅन दाखवत आहे. ही दुसरी कढई आहे. हे मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आहे. पाण्याचं सुविधा सुद्धा आहे. आपण बघतोय सर्व चित्र या ठिकाणी लाईव्ह मध्ये आम्ही टिपतोय. अतिशय आणखी सुद्धा या ठिकाणी काही भाविक आपल्या सोबत आहे. सर, आपलं नाव?
गजानन गवळी.
अच्छा, बरं, किती वर्षापासून इथे येत आहे तुम्ही?
मी हेच गावचे ना.
याच गावचे आहे का? बरं, कसं वाटतंय तुम्हाला आज महाप्रसाद होत आहे, बऱ्याच गावची मंडळी येते?
चांगलं आहे ना.
चांगला आहे.
हा.
बरं, काय सांगणार ह्या लेकरांना, छोटे छोटे लेकरांवर संस्कार कसे पडावे?
चांगले पडावे.
चांगले का पडावे, नेमकं कारण काय? आजचं डिजिटल युग आहे, कॅम्प्युटरचं युग आहे.
धार्मिकता टिकून पाहिजेत ना.
अच्छा, धार्मिक क्षेत्राकडे वळाले पाहिजे.
हा हो.
मित्रांनो, हे गावकरी आहे आणि गावची एकजूट या ठिकाणी आहे, म्हणून हा महाप्रसाद या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा बनवला जातोय. लोकनाट्य तमाशाला म्हणताय, बरं, तमाशाच्या माध्यमातून काय या ठिकाणी संदेश देताय तुम्ही इथं आज?
स्वतः ठेका घेत नाही.
बर, त्याच्या संरक्षणासाठी आपण काय नियोजन करताय? बरं, त्याच्या माध्यमातून काही जनजागृती होते आणि यात्रेचं स्वरूप वाढते आणि त्या कलाकारांना सुद्धा या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी प्रयत्न होत आहे, त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य मिळतं. मित्रांनो, हा एक कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाचा आनंद सुद्धा या ठिकाणी गावकऱ्यांना मिळावा, जेणेकरून या ठिकाणी सांगली, कोल्हापूर, सातारा, अकलूज याप्रमाणे मोठमोठ्या लावण्या या ठिकाणी होत आहेत. त्या का होत आहेत तर कुठेतरी या ठिकाणी कला कौशल्य आणि त्या कौशल्याच्या माध्यमातून आपले सुद्धा या ठिकाणी मुलं, या ठिकाणी मुली त्या कला कौशल्यामध्ये गेले पाहिजेत आणि भारताचं उज्ज्वल नागरिकत्व त्यांनी सुद्धा या ठिकाणी बहाल केलं गेलं पाहिजे. कारण नृत्य ही कला चांगली आहे, परंतु आपण जर मनापासून जर ती अंगात काढली तर चांगला आहे, परंतु आपण वेगळ्या दिशेने जर आपण बघत असाल तर तो भाग वेगळा आहे.